नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र गेस्ट हाऊसला आलेला असतो आणि तो दरवाजा वाजवत असतो. त्यामुळे आता इकडे माही म्हणत असते की चल तू लप पटकन. तेव्हा आता रमा मात्र बेडवरच बसून राहते आणि ती म्हणते, ए मी नाही लपणार वगैरे बरं का. आणि असं म्हणून आता माहीला टेन्शन येते. इकडे इरावती आणि माहीची आता पळापळ सुरू होते. दोघी जणी वस्तू लपवू लागतात. दुसरीकडे मात्र आता इरावती म्हणते माहीला, जा तू लप. आणि त्यानंतर मात्र माही बाथरूममध्ये लपते. दुसरीकडे आता ती दरवाजा उघडणार इतक्यातच इरावतीला आठवतं आणि मात्र ती आता तिच्या मानेवरचा टॅटू सुद्धा पुसते. दुसरीकडे आता लगेचच इरावती बसून घेते आणि रमाला सांगते, जा दरवाजा उघड. तर अक्षय मात्र दरवाजा उघडल्यावर रमाला विचारतो, काय ग एवढा वेळ का लागला दरवाजा उघडायला, आणि हे काय पुन्हा दोन वेण्या आणि अशी का साडी घातली तू, आणि असे अनेक प्रश्न मात्र तो रमाला विचारू लागतो. इकडे मात्र इरावतीला घाम फुटतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की माही मात्र आता खुश होते की रमा माझ्या प्लॅनमध्ये अडकलेली आहे. तर दुसरीकडे रमा आपल्या बाळाशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि बोलू लागते की बाळा, आपण काय त्या माहीसाठी इथे आलेलो नाही, आपण आपल्या बाबांना सत्य सांगण्यासाठी आलेलो आहे. दुसरीकडे माही खुश असते आणि आता जोपर्यंत रमा मला तिचं बाळ देत नाही तोपर्यंत आता मी हे खोटं पोट लावणार असं म्हणून ती आरशात बघून बोलत असते. इतक्यात अक्षय मात्र तिथे येतो आणि जोरात माही असा आवाज देतो. माही आता प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.